मल्टीस्टेट घोटाळ्यांनी बीड जिल्हा हादरला. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Beed जिल्ह्यात मागील दोन वर्षापासून मल्टीस्टेट संस्थांच्या माध्यमातून आर्थिक फसवणूक सर्रासपणे होत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. शेतकरी, कामगार, छोटे मोठे व्यापारी आणि सामान्य गुंतवणूकदारांना अधिक व्याजाचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांच्या ठेवी उचलण्यात आल्या. मात्र या संस्थांचे अध्यक्ष व संचालक मंडळाने गुंतवलेले पैसे दुसरीकडे वळवले आणि ठेवीदारांना फसवून पलायन केले. गेल्या दोन वर्षापासून ज्ञानराधा, साईराम, राजस्थानी, मासाहेब जिजाऊ, छत्रपती, लक्ष्मी माता अर्बन, महात्मा फुले नागरी बँक, मुक्ताई, गंगाभार आदी मल्टीस्टेट संस्थांमध्ये लोकांनी आपल्या कष्टाचे पैसे गुंतवले. काहींनी मुलामुलींच्या शिक्षणासाठी तर काहींनी लग्नासाठी, काहींनी शेतीसाठीच पैसे ठेवले होते. मात्र या संस्थांच्या अध्यक्षांनी आणि संचालक मंडळांनी या रकमा स्वतःच्या ऐश आरामासाठी वापरल्या. कोणत्याही ठोस आर्थिक नियोजनाशिवाय पैशांची अफाट उधळपट्टी केली गेली. या फसवणुकीमुळे गांजलेल्या ठेवीदारांपेक्षा गेवराई तालुक्यातील एका शेतकऱ्याने अत्यंत टोकाचा निर्णय घेतला. छत्रपती मल्टीस्टेट संस्थेकडे आपले पैसे मागायला गेलेल्या सुरेश जाधव या शेतकऱ्याने संस्थेच्या दारातच गळफास लावून आत्महत्या केली. हे प्रकरण अधिक गंभीर असताना देखील संबंधित अध्यक्षांवर थेट गुन्हा दाखल करण्यात उशीर झाला. ठेवीदारांमध्ये भीती आणि अस्वस्थता वाढली आहे. या घोटाळ्यांमध्ये सर्वाधिक चर्चा होणारे चार मुख्य आरोपी म्हणजे सुरेश कुटे, ज्ञानराधा मल्टीस्टेट, चंदुलाल बियानी, राजस्थानी मल्टीस्टेट, साईनाथ परभणे, साईनाथ मल्टीस्टेट, बबन शिंदे, मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट. या चौघांनीही लोकांचा विश्वास संपादन करून कोट्यवधी रुपयांच्या ठेवी घेतल्या. सुरुवातीला व्याज देत राहून विश्वास टिकवला आणि यानंतर रकमा परत न करता पलायन केले. काही आरोपी सध्या फरार आहेत, काही तुरुंगात आहेत, तर काहींच्या विरोधात अद्यापही कारवाईची वाट पाहिली जात आहे. नेक ठेवीदारांनी जीवनभराचा जमा पैसा या मल्टीस्टेट संस्थांमध्ये गुंतवला होता. वृद्ध पालकांनी निवृत्तीचे पैसे, आई वडिलांनी मुलींच्या लग्नासाठीची गुंतवणूक, तरुणांनी व्यवसायासाठीच्या भांडवली निधी ठेवल्यानंतर आता हे सर्व हवालदिल झाले आहेत. कोणत्याही अध्यक्षाची शिक्षा ही आमचं नुकसान भरून काढू शकत नाही. आम्हाला आमचे पैसे परत मिळाले पाहिजेत, अशी भावना ठेवीदारांनी व्यक्त केली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.